नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे रुकडीमधून. रुकडी इथं अज्ञात चोरट्यांनी सुफिया जमीर मुजावर यांच्या बंद घरावर पाळत ठेवून घराचे कुलूप कडी उचकटत घरातील सुमारे तीन लाख वीस हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यावर मारला डल्ला. या घटनेची नोंद हातकणंगले पोलिसात झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या कर्मवीर कॉलनीत सुफिया जमीर मुजावर या आपल्या कुटुंबासह राहतात. त्यांचे पती जमीर आणि सासूबाई या काही दिवसापूर्वी हज दर्शनासाठी गेले आहेत. तर सुफिया या शनिवारी सायंकाळी इचलकरंजी इथं आपल्या माहेरी गेल्या होत्या. रविवारी सायंकाळी त्या परत आपल्या वडिलांसोबत घरी आल्यानंतर दाराला कुलूप नसल्याचे आढळून आले. त्यांनी तात्काळ हातकणंगले पोलिसांशी संपर्क साधत सदर घटनेची माहिती दिली. घटनास्थळी पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी सहकाऱ्यांसह भेट देत तपासाची गती वाढवली. दरम्यान चोरट्यांनी पाळत ठेवत घरात कोण नसल्याचा अंदाज घेत कंपाऊंड भिंतीवरून उड्या टाकून दारापर्यंत पोहोचले. घराचे कुलूप कडी उचकटून बंगल्यात प्रवेश केला. कटावणीने तिजोरीचा दरवाजा उचकटून सुमारे तीन लाख वीस हजार इतक्या किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले असून त्यामध्ये सोन्याचा हार, अंगठ्या, दोन सोन्याचे चैन, कानातील टॉप्स आदी जिन्नस होते. दरम्यान या घटनेची नोंद रात्री उशिरा हातकणंगले पोलिसात झाली आहे. हातकणंगले पोलिसांनी श्वान पथक, ठसे तज्ज्ञ यांना पाचारण केले. मात्र श्वानांनी शेजारी असलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या शाळेपर्यंतचा मार्ग दाखवत तिथेच घुटमळले.